कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांच्या प्रचाराने खालापूर तालुक्यात आघाडी घेतली असता महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी खालापूर ग्रामीणमध्ये सर्व गावात जात प्रचार करत आमदार महेंद्र थोरवे यांना मतदान करण्याचे आवाहन केले असता या प्रचाराला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळाल्याने सर्व महायुतीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला आहे. तर याबाबत शिंदे गटाचे तालुका प्रमुख संदेश पाटील यांनी मत व्यक्त करताना म्हणालेत की, आमदार महेंद्र थोरवे साहेब मोठ्या मताधिक्याने निवडून येत. तेवीस नोव्हेंबरला फटाक्या आम्हीच फोडणार, त्यामुळे आमचा विजय निश्चित असून आमदार साहेबांनी केलेल्या विकास कामाच्या जोरावर पुन्हा ते आमदार म्हणून विराजमान होणार, असे मत तालुका प्रमुख संदेश पाटील यांनी व्यक्त केले.
सगळ्यांना जय महाराष्ट्र. आज खालापूर ग्रामीणमध्ये आम्ही प्रचार करत आहोत. आज पाच सहा दिवस झाले प्रचार चालू आहे आणि आम्हाला सगळ्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय आणि नक्कीच महेंद्र शेठ थोरवे यांचा विजय होईल. त्यासाठी आपली शिवसेना, महिला आघाडी, युवा सेना, युवती सेना हे सगळेच प्रचार करत आहेत आणि सगळ्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे. आदिवासी वाडी म्हणा, बौद्ध वाडा म्हणा, आपले ग्रामपंचायतीचे सदस्य म्हणा, सगळेच मिळून जुळून सगळे प्रचार करत आहेत आणि नक्कीच विजय हा आमचाच असेल हे मला नक्की माहिती आहे. आणि परत एकदा सगळ्यांना जय महाराष्ट्र.
शिवसेना जिंदाबाद. आपली निशाणी धनुष्यबाण. आपली निशाणी धनुष्यबाण. आईला सांगा धनुष्यबाण. बाबांना सांगा धनुष्यबाण. मामाला सांगा धनुष्यबाण. मामीला सांगा धनुष्यबाण.
जय भवानी. श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आगे बढो, महेंद्र थोरवे आगे बढो. आपली निशाणी, आपली निशाणी. आईला सांगा, बाबाला सांगा, काकाला सांगा, काकीला सांगा, मामाला सांगा, मामीला सांगा, आजीला सांगा, आजोबाला सांगा, लाडक्या बहिणीला सांगा, लाडक्या भावाला सांगा. लक्षात ठेवा, डोक्यात ठेवा, मनात ठेवा, हृदयात ठेवा, निवडून येणार.
गावकीला सांगा, लक्षात ठेवा, चालताना सांगा, घरात सांगा, बाहेर सांगा, शेजारीला सांगा, नातेवाईकाला सांगा, जावेला सांगा, सासऱ्यांना सांगा, सासूला सांगा, लक्षात ठेवा, निवडून येणार. धन्यवाद.
दिवस आम्ही प्रचाराची मोहीम हातात घेतलेली आहे. महडपासून आम्ही प्रचार दौरा स- अ, नारळ वाढवून वरदविनायकाला अ, साकडं घातलेलं आहे की आमच्या आमदार साहेबांना भर भरघोस मतांनी विजयी करून दे. आणि हा प्रचार करत असताना आता आमचा सासगाव पंचायत समिती विभाग आम्ही आज करतोय, उरलेला भाग आज करतोय. त्याच्यामध्ये आडोशी आत आतकरगाव ग्रामपंचायत केली, होनाड ग्रामपंचायतीमधून क- क- होनाडमधून आता आम्ही चिंचोलीमध्ये आलेलो आहोत. तर अ, तुम्हाला मी सांगतो की उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी मिळतो युवकांचा आणि अ, महिला वर्ग खूप प्रचारात अ, समा समाविष्ट झालेले आहेत, अ, वृद्ध पण आहेत आणि सगळ्यांच्या ते खेळीमेळीच्या वातावरणात आम्ही गाड्यांचा तापाच्या तापा गावागावातून फिरत आहे. आणि हा प्रचार करत असताना आम्ही डोअर टू डोअर प्रचार करतोय आणि आमच्या निदर्शनात येत आहे की प्रचारात लोक सकळ म्हणजे येत आहेत. आणि ह्या सगळं वातावरण बघताना मला निश्चित खात्री वाटते की आमदार साहेबांचा विजय हा निश्चित आहे.
आज आम्ही जवळ प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि शेवटच्या दिवसामध्ये प- दोन पंचायती सांगडे आणि पुढं तारवाडी अ, गाव आहे, त्यानंतर गारमाळ अ, शेवटचा अ, गाव आहे. म्हणजे तीनच गावाला शिल्लक राहिलेले आहेत. आणि या प्रचारादरम्यान आम्हाला लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलेला आहे. आम्हाला प्रचाराला एवढं हलकं झालं की पंधरा पंधराशे रुपयाची लाडकी मा- मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी अ, मोठ्या अ, चांगल्या ह्यांनी अ, राबवण्यात आलेली आहे. जवळजवळ सत्तर हजार अ, महिला याचा लाभ या तालुक्यामध्ये अ, महिलांना मिळालेला आहे. आणि आम्ही जेव्हा जेव्हा प्रचाराला ते पॅम्पलेट घेऊन जात होतो तेव्हा आमचा लाडका भाऊ आहे आणि आम्ही शंभर टक्के तुम्हाला मदत करणार असा उत्स्फूर्त आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता. आणि स- समाधानी लोक सगळी आहेत आणि तरुण तरुण असतील, तरुणी असतील, युवक असतील, महिला असतील, तिथले स- ग्रामस्थ असतील, सर्व आमच्याबरोबर हजारोच्या संख्येने उपस्थित होते. आणि आम्हाला निश्चय निश्चित आमचा विजय निश्चित झालेला आहे. फक्त फटाक्या आज लावू का ते तेवीस तारखेला लावायचा हा एवढंच फक्त अ, हे आहे, बाकी आहे. आणि शंभर टक्के आम्ही अ, निवडून येणार. महेंद्र शेठ थोरवे आपकी बार पचास हजार लीड के पार.